लोकसभा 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 प्रत्येक पक्षात हाच विषय सध्या सुरू आहे. त्यातही बारामती लोकसभा हा मतदारसंघ ज्याची निवडणूक पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जोपर्यंत महायुतीला अर्थात ajit pawar गटाचा निवडणुकीचा उमेदवार ठरत नाही तोपर्यंत आणि त्यानंतर देखील निकालापर्यंत या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चर्चेची ठरणार आहे. अशातच आता काही दिवसांपूर्वी sharad pawar गटातील नेत्या आणि सध्याच्या बारामतीच्या खासदार supriya sule यांनी केलेल्या एका वक्तव्याची चर्चा होताना दिसते. ते म्हणजे त्या म्हणाल्या, आगामी लोकसभा व विधानसभाची निवडणूक पार पडेपर्यंत मी पुढील दहा महिने बारामतीमध्येच मुक्काम करणार आहे, हे त्यांचं विधान होतं. अर्थात आता त्या कंबर कसून तयारीला लागल्यात असं सांगितलं जाते. मात्र एक गोष्ट या ठिकाणी पाहणं महत्त्वाचं ठरते की बारामती हा पवारांचा बालेकिल्ला राहिला असताना supriya sule पंधरा वर्ष तेथील खासदार असताना आत्ताच त्यांना इतकी तयारी करण्याची गरज का पडली आहे? दादांमुळे आता ताई काकांच्या नाकी नऊ आलेत का? पुढच्या तीन मुद्द्यांच्या आधारे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. लोकसभेच्या निवडणुकीचं वर्ष उजाडले. यावर्षी कधीही निवडणूक जाहीर होऊ शकते. मात्र महाराष्ट्रात झालेल्या अनेक वेगवेगळ्या घटनांमुळे निवडणूक जरा जास्त वेगळी आणि अटीतटीची होणार आहे. आणि यामध्ये चर्चेचा विषय ठरलाय तो म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ आणि त्यावरूनच supriya sule यांनी केलेलं विधान. आता मतदान होईपर्यंत माझी गाडी मुंबईला जाणार नाही. माझ्या कुटुंबियांना मी म्हटलंय की तुम्हाला आई किंवा बायको पाहायची असेल तर तुम्ही बारामतीत या. अर्थात पुढील दहा महिने मी बारामतीतच तळ ठोकून बसणार असल्याचं supriya sule म्हणाल्या. अर्थात आपण याआधी सुळेंचा राजकीय प्रवास थोडक्यात जाणून घेऊयात. दोन हजार नऊ साली आपली बारामतीची खासदारकी जागा सोडून sharad पवारांनी सुप्रिया सुळेंना बारामती सुपूर्त केली आणि त्यानंतर ती sharad pawar गटाकडेच राहिली. अर्थात तीन टर्म supriya sule बारामतीच्या खासदार राहिलेल्या आहेत. पण या ठिकाणी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्यावेळी त्यांच्यासोबत ajit pawar देखील होते. असं देखील म्हटलं जातं की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक सुळेंसाठी थोडी जिकरीची होती. मात्र त्यावेळी अजित पवारांनी केलेल्या प्रचारामुळे सुळे खासदार होऊ शकल्या असं सांगितलं जातं. आता तेच दादा त्यांच्या विरोधात उभे राहिले तर मात्र अवघड होणार आहे. पवारांनी जर भाजपचा प्रचार केला किंवा तेच विरोधात उभे राहिले तर, कारण जर आपण पाहिलं तर जितकी जास्त मतं सुळेंना लोकसभा निवडणुकीत मिळाली होती त्याहून जास्त मतं अजित पवारांना विधानसभेला मिळाली होती. त्यामुळे ज्यांना जास्त मतं मिळाली तेच जर विरोधात उभे राहिले तर ही निवडणूक सुळेंना जड जाऊ शकते. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा ज्यामुळे सुळेंना लोकसभेची तयारी करावी लागली आहे तो म्हणजे बारामती आणि तेथील मतदारसंघ. पवार कुटुंबाचं वर्चस्व बारामतीत दिसून येत असलं तरी प्रत्यक्षात बारामती लोकसभा मतदारसंघ कोणत्या पक्षाची किती ताकद आहे आणि कोणत्या नेत्याच्या बाजूने किती आमदार उभे राहतात हे गणित महत्त्वाचं आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यामध्ये दौंड, इंदापूर, पुरंदर, भोर, खडकवासला आणि बारामतीमध्ये स्वतः ajit pawar आहेत. आता तेथील आमदार पण पाहूयात. दौंडमध्ये भाजपचे आमदार राहुल कुल आहेत. खडकवासला मतदारसंघात भाजपचे भीमराव तापकीर आमदार आहेत. भोर मतदारसंघातून काँग्रेसचे संग्राम थोपटे आहेत, तर पुरंदर हवेली मतदारसंघातून काँग्रेसचे संजय जगताप आमदार आहेत. तर इंदापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत, जे सध्या ajit pawar गटाकडे आहेत. अर्थात भाजपकडे दोन, काँग्रेसकडे दोन, राष्ट्रवादीचे ajit pawar आणि भरणे हे असे दोघे. त्यातही संजय जगताप हे जरी काँग्रेसचे असले तरी अजित पवारांशी त्यांचे चांगले संबंध आहेत आणि ते त्यांना यावेळी मदत करू शकतात असं सांगितलं जाते. यामधले काही भाजप किंवा अजित पवारांकडे गेले तर मात्र हे गणित अवघड होणार आहे. शिवाय गेल्या काही वर्षात हा विधानसभा मतदारसंघ sharad pawar यांच्यापेक्षा ajit pawar यांना एकनिष्ठ आहे. आताही असं आढळलंय की अजित पवारांचं समर्थन तिकडं अधिक आहे, त्यामुळे तिकडून किती लीड मिळते हा भाग आहे. तिसरा मुद्दा म्हणजे अर्थात supriya sule असंही म्हणाल्या की दहा महिने मी बारामतीत तळ ठोकून राहणार आहे. अर्थात पाच एक महिन्यांनी लोकसभेची निवडणूक होईल अशी शक्यता आहे आणि त्यानंतर विधानसभेची देखील निवडणूक होईल. लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक होईपर्यंत मी इथे तळ ठोकून बसणार आहे. म्हणजेच याचा अर्थ असा होतो का, समजा ajit pawar यांच्यामुळे किंवा काही गोष्टी म्हणून supriya sule खासदार बनू शकला नाहीत तर किंवा त्या निवडून आल्या नाहीत तर त्या आमदार पदासाठी निवडणूक लढवतील का, आमदारकी लढवतील का? अर्थात विधानसभा निवडणूक लढवण्याचा त्यांचा काही विचार सुरू आहे का? म्हणजेच खासदारकी गमावली तरी विधानसभा निवडणूक लढवणं आणि आमदारकी मिळवणं हा त्यांचा प्लॅन बी आहे का, अशी देखील चर्चा सुरू आहे. शिवाय आता सुप्रिया सुळेंच्या या विधानावरून देखील बरीच चर्चा सुरू आहे. नुकताच ajit pawar गटात सामील झालेल्या रुपाली चाकणकर म्हणाल्या की दादा नाहीये त्यामुळे त्यांना तळ ठोकून बारामतीत बसावं लागतंय. supriya sule आणि कोल्हेंना दादांनी निवडून आणलं, त्याला मात्र सुळेंनी काही उत्तर दिलेलं नाही. मात्र आता सुप्रिया सुळेंनी आपला मुक्काम बारामतीतच ठेवण्याचा निर्णय घेतलाय. बारामतीतून त्या सर्व राजकीय सूत्र हलवणार आहेत, त्यामुळे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील हा सामना पाहणं महत्त्वाचा ठरणार आहे. दरम्यान या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी T O D मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.